हवामान विभाग IMDने पुढच्या 3 दिवस राज्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस व काही ठिकाणी गारपिटीचा इशारा वर्तवलाय. मंडळी, बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे राज्यात कोकण परिसर वगळता उर्वरित राज्यातील काही भागात पुढच्या 3 ते 4 दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाडा विभागात आणि विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि इथे येत्या शनिवारी आणि रविवारी 10 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारीला ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे. 11 ते 14 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील विदर्भ विभागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कालावधीत खानदेश आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये देखील अवकाळी पाऊस होणार अशी शक्यता आहे. त्याचसोबत सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार या कालावधीत राज्यातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.